एकोणीसशे वीस पंधरा मध्ये मी काँग्रेस मधून शिवसेनेमध्ये आलो गेली दहा वर्ष मी शिवसेनेचा जिल्हा सदस्य जिल्हा प्रमुख म्हणून या कोकणा मालोर मतदारसंघ आणि सिंधुर जिल्ह्यामध्ये काम करीत आहे खऱ्या अर्थाने आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण सर्व परिस्थिती पाहतायत आणि आताच्या ज्या घडामोडी ज्या कोकणामध्ये चाललेल्या आहेत त्या घडामोडीमुळे मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून मी राजीनामा देत आहे मला या जिल्हाप्रमुख काम करताना सगळ्या शिवसैनिकांनी शिवसेनेच्या शिवसेने पदाधिकाऱ्यांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे पण शेवटी कार्यकर्त्याचं जे शेवटी शिवसैनिकांचं जे म्हणणं असतं की आपल्या गावातील विकास कामं मग दत्ता लाईट वीज पाणी मूलभूत गरजा सर्वसामान्यांची ती असणारी लहान सहान कामं किंवा जे आपलं मेडिकलच्या बाबतीत असलेली कामं ही व्हायला पाहिजे त्यासाठी सुद्धा शिवसेना जिल्हा प्रमुख मी काम करत होतो शिवसेनेचे पदाधिकाऱ्यांचं सहकार्य मिळालं पण आज आपण संपूर्ण या जिल्ह्यामध्ये जे आज आपलं माहिती आहे की इनकमिंग दोन्ही पक्षामध्ये चालू आहे महायुती या जिल्ह्यामध्ये आहेत शिंदे गटाचे दोन आमदार या मतदारसंघामध्ये आहेत आणि सगळीकडे काही उभाटाचे लोक भाजपमध्ये जात आहेत काही उभाटाचे लोक गटात जात आहेत कारण शेवटी प्रत्येकाचं म्हणणं आहे की आपल्या गावचा विकास झाला पाहिजे आणि त्यासाठी मी स्वतः जिल्हा प्रमुख म्हणून राजीनामा देत आहे तुम्ही वैभव नाईक यांचे अत्यंत जवळचे मानले जातात आणि त्याचबरोबर ठाकरे गणाशी आपले पूर्वीपासूनचे संबंध आहे नाही निश्चित शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल आमचा नितांत आधार आहे त्यांचा शिवसैनिक म्हणून मी का एकोणीसशे पंच्याऐंशी पासून काम केलं अनेक केसिस अगदी शिवसेनेत असताना घेतल्या मार खाल्ले जेल भोगले आपले माजी जिल्हा प्रमुख वसंतराव केसरकर यांच्या नेतृत्वाखाली मी तालुकाप्रमुखून काम केलं आणि या जिल्ह्यामध्ये संघटना शिवसेना वाढवण्याचं काम केलं माजी मंत्री आदरणीय नारायणराव ना ना राणेसाहेब ज्यांच्या आम्ही मुशीत तयार झालो राणेसाहेबांच्या त्यांच्या माध्यमातून सुद्धा शिवसेनेत काम केलं पण काही ज्या ती परिस्थितीमध्ये काही आम्हाला पक्ष सोडावा लागला काही शेवटी कसं का असतं नेत्याच्या कानात कोणतरी काहीतरी सांगतं आणि मग प्रसंग येतो त्यानंतर आम्ही बाहेर निघालो आणि शिवसेनेमध्ये आलो शिवसेनेमध्ये आल्यानंतर ज्या आपण निष्ठेने काम करायचं तर ते शिवसेना वाढवण्याचा त्या गेल्या दहा वर्षामध्ये प्रयत्न केला पण शेवटी काम करताना आता शिवसैनिकांच्या मनात आता जी परिस्थिती आहे जिल्ह्यामध्ये ती कारण आपल्याला माहिती असेल की कोकणी माणसानेच खऱ्या अर्थाने शिवसेना वाढवते पण शिवसेना वाढवली तरी शिवसैनिक आता जागावर नाही आहेत अशी परिस्थिती जिल्ह्यावर झाली आहे त्यामुळे जिल्ह्यात जी आता महायुती महायुती आहे आणि महायुती असल्यामुळे इकडे तिकडे कार्यकर्ते संभ्रमात जात आहेत तर ते कुठेतरी जाऊ नये ते सुद्धा एकत्र कुठेतरी यावे त्यासाठी माझ्या प्रयत्नात आज मी काय निर्णय घेतला नाही पण निश्चित थोड्या दिवसातच माझा मी निर्णय घेईन स्वगृही पुन्हा परतणार का स्वगृही जे ठाकरे शिवसेना आहे तिथे शिवसेना जी आहे म्हणजे बाळासाहेबांची शिवसेना तिकडे जाणार का शेवटी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे त्यामुळे तो विचार निश्चित कार्यकर्त्यांचा आग्रह असतो करावा लागेल लवकरच निर्णय होईल होईल एक दहा दिवसात निर्णय होईल